जो विषय आला की महसूल मंत्र्यांनी सांगितलं की राष्ट्रीय स्वयंसेवकाचे कोण असतील त्यांचं नाव घेऊ नका ते रेकॉर्ड होती काढा आम्ही त्यांचं बिलकुल नाव घेऊ इच्छित नाही परंतु राष्ट्रीय स्वयंसेवक संघ संघाचे कोणतरी महान व्यक्ती ज्या वेळेला आपल्या कष्टाच्या पैशाने असं हॉटेल उभं करतो आणि त्याच्या कष्टाच्या पैशाचं आपलं सरकार एक घोषणा करतं ना खाणे दूंगा ना खाऊंगा ना खाणे दूंगा ही घोषणा करून मुख्यमंत्री आपण सभागृहात आहात की आपल्या संघाच्या एका माणसाने बनवलेलं हॉटेल ते कोणालाही विकलं गेलं ला असेल आज गरीब मरत आहेत तिकडे आपल्याकडनं अपेक्षा आहे की ह्या भ्रष्टाचाराला आपण मान्यता देता का आणि जर अशा प्रकारे रिंग करून आपण सांगताय कोण आले नाहीत हे पत्र आहे हॉटेल विकत घेणाऱ्यांचं हे आपल्याकडे पाठवतो त्यांना देता आलं असतं हॉटेल परंतु सगळं दबावाखाली काम आहे आणि म्हणून अशा दबावाखाली मंत्र्यांच्या दबावाखाली आमचा एकच प्रश्न आहे की ज्या अधिकाऱ्यांनी ही रिंग मान्य केली त्याच्यावरती कारवाई करणार का आणि ज्यांनी खोटी कागदपत्र सादर केली तो देखील शासनाची फसवणूक आहे आपण गृहमंत्री आहात आपल्याला कायदे चांगले माहिती आहेत ज्यांनी शासनाची फसवणूक केलेली आहे की मी एलिजिबल नसताना मी रिंग मध्ये जातोय म्हणजे मी शासनाची फसवणूक करतोय तर अशा फसवणूक कंपनी करणाऱ्या कंपनीवरती आपण कारवाई करणार का एवढे आमचे दोन प्रश्न आहेत आता मंत्री उत्तर मंत्री कसं उत्तर देणार सभापती मध्ये त्यांचं नाव घेतलेलं नाही मुख्यमंत्री सभा घरामध्ये सभापती मुख्यमंत्री उत्तर द्यायला उभा राहिले उत्तर मीच उत्तर मीच देणार आहे पण त्यांचं नाव घेतल्यामुळे त्यांना खुलासा करण्याचा अधिकार आहे तेवढं स्पष्टीकरण दे उत्तर मीच देतो घेतलं ना तुम्ही असं नाही बोला शिरसाट बोला मुळामध्ये मुळामध्ये लक्षवेधीवर लक्षवेधीवर बोलायचं नव्हतं परंतु माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी नाव घेतल्यामुळं मला बोलावं लागतं मंत्री कोण म्हणजे ना संजय शिरसाट म्हणजे कोण दुसरं आहे ऐकून द्या ऐकून द्या सभापती महोदय सभापती महोदय मुळामध्ये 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 अरे का खोट्या खोट्या बोलता यार खरं तरी ऐकून घ्या सभापती महोदय मुळामध्ये मध्ये तुम्हाला नेमकं काय मांडायचंय का किमती किमतीबद्दल बोलायचंय एजन्सी बद्दल बोलायचंय का अधिकाऱ्याबद्दल बोलायचं एकदा ठरवून घ्या ना मूळ मी बोलतो ना आता मी बोलतो थोड समजून घ्या महाजन साहेब पहिला मुद्दा आला पहिला मुद्दा आला की हॉटेलची किंमत ही कुणी काही महाशय सांगतात एकशे तीस झाली पाहिजे एकशे साठ झाली पाहिजे दोनशे झाली पाहिजे झाली पाहिजे मूळ तुम्ही समजून तर घ्या विषय काय आहे एक हॉटेल स्थापन झाली तीस वर्षापूर्वी काही भागधारक शेअर होल्डर एकत्र आले त्यांनी त्यात शेअर टाकले ऐकून घ्या पहिला विषय ऐकून घ्या एकत्रित आले थोडक्यात बोला थोडक्यात एकत्रित एक आले त्यांनी ती कंपनी स्थापन केली ते झाल्यानंतर त्या भागधारकांना असं वाटलं की आम्हाला फसवलं गेलं मग ते कोर्टात गेलं कोर्टात कोर्टामध्ये जाऊन त्यांनी विनंती केली की आम्हाला आमचे पैसे पाहिजेत आम्ही जे, जे पैसे या हॉटेलमध्ये टाकलेत ते पाहिजेत आणि ही सगळी प्रोसेस ही सगळी प्रोसेस जी आहे ती कोर्टाच्या माध्यमातून चालते कोर्टाच्या माध्यमातून चालते या ठिकाणी या ठिकाणी जे त्या ठिकाणी कोर्टाने आदेश दिलेले आहेत हे या महसूल विभागाचं काम नाही महसूल विभागाचा कर्मचारी त्या ठिकाणी कोर्टाने निर्देश दिलेत प्रत्येक टेंडर हे कोर्टाच्या आदेशानुसार काढण्यात आलेलं आहे प्राईज कुणी ठरवली प्राईज हे प्राईज हे अधिकाऱ्यांनी ठरवलेले नाही प्राईज हे कोर्टाने ठरवली कोर्टात तुम्हाला जर विरोध करायचा असेल तर तुम्ही तो कोर्टाचा करा कोर्टाने सांगितलंय सहा वेळेला टेंडर झालं कोणी आलं नाही कोणी हे आलं नाही दर वेळेला टेंडर फ्लोट करताना कोर्टाची परमिशन घ्यावी लागते कोर्टाची परमिशन घेतल्यानंतर टेंडर फ्लोट होते अधिकारशी काही संबंध नाही दुसरा महत्वाचा आहे दुसरं महत्वाचा आहे की कोणत्याही मध्ये सहभाग घेताना सहभाग घेतात असताना नॉमिनल रक्कम भरावी लागते की कि किंमत पंधरा एक लाख रुपये असेल त्याच्यामध्ये भाग घेतल्यानंतर त्याच्यानंतर पंच्याहत्तर टक्के रक्कम भरले परंतु हे यांना ऐकायचंच नाही यांना ऐकायचंच नाहीये मुळामध्ये प्रोसेस कळाली नाही हे दनाली करण्याचं जे काम करतायत ना हे दनाली करण्याचं जे काम करतायत ना यांना यांना बेस नाही बेस नाही सांगावं यांनी सांगावं यांनी सांगावं जा कोर्टाच्या समोर सांगा कोर्टाला तुम्ही चुकीचं केलेलं आहे कोर्टाला बोला ना तुम्ही जेव्हा कोर्टामध्ये मॅटर आहे ना तुम्हाला बोलायचा अधिकार काय प्राप्त होतोय तुम्ही कसं बोलू शकता तुम्ही कोर्टाच्या विरोधात बोलतायत त्या अधिकाराचा काही संबंध नाही म्हणून याला यांना दरवेळेला दरवेळेला आपलं काही लोकांनी आपलं उखळ पांढर करण्यासाठी ब्लॅकमेल करण्यासाठी हा रचलेला डाव आहे म्हणून यांना यांना कोर्टाच्या आदेशानुसारच जागेवर बसा जागेवर बस सभापती मोदय मुळामध्ये अरे अरे ऐकून तर घ्या ऐकून तर घ्या दलाली करण्यापेक्षा ऐकून तर घ्या मी सांगतोय ना मी सांगतोय ना तुम्हाला जर कायदा कळत नसेल तर आमच्याकडून शिकून घ्या आमच्याकडून शिकून घ्या यांना मुळामध्ये या, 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 या गोष्टीचं भांडवल करायचंय शिवसेना प्रमुख असताना जोड्या मारला असता आता मराठी माणूस पुढे चाललेला पाहावत ना। नाही यांना मराठी माणूस पुढे झालेला पाहावत नाही हे नाव देत आहेत म्हणून आता ही जी काय कोर्टाची प्रक्रिया आहे आपण या कोर्टाच्या प्रक्रियेनुसार काम झालेलं आहे वीस तारखेपर्यंत टाइम दिला होता पंचवीस टक्के भरायचा टाइम ह्या वीस तारखेवर दिला होता वीस तारखेपर्यंत पैसे भरले नाही तर ती प्रक्रिया ऑटोमॅटिक रद्द होते कदाचित हा कायदा यांना माहिती नाही म्हणून यांनी जे काय आरोप केले ते एकदम बिनबुडाचे आहेत मान्य मुख्यमंत्री आपण बघा सन्मान्य सन्मान्य सभापती मोदय नियमाचं उल्लंघन झालं नाही मान्य विरोधी पक्ष नेत्यांनी सिद्धार्थ सिरसाट यांच्या मंत्री महोदयाचा दबाव आहे का असा शब्द वापरल्यामुळे शिरसाट उभा राहिली आणि त्याचं क्लिअरिफाय केलं आता मान्य मुख्यमंत्री बोलतात आपण जरा बसा आपण त्याचा नामोल्लेख हो केला नाही पण सिद्धार्थ सिरसाटचे वडील असं बोलले कुठे मान्य सभाचे वडील अरे पूर्ण नाव ना तुम्ही आता आपल्याला अपेक्षित उत्तर मान्य मुख्यमंत्री प्रसाद हे प्रस्तुत प्रकरणामध्ये सन्मान्य महसूल मंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे की ही सगळी प्रक्रिया रद्द करण्यात आलेली आहे त्यामुळे नव्याने प्रक्रिया करण्यात येईल मंत्र्यांनी देखील आपला खुलासा या ठिकाणी केलेला आहे तुम्हाला मान्य असो की नसो त्यांचा खुलासा झालेला आहे तथापि या ठिकाणी आपण काही मुद्दे मांडलेले आहेत आणि अशा प्रकरणामध्ये पारदर्शिता असली पाहिजे म्हणून संदर्भात अटी शर्थी किंवा इतर प्रक्रियेमध्ये कुठे अनियमितता झालेली आहे का याची उच्चस्तरीय चौकशी